जुरू जुरू जळ शारदाबाई येईन ये माग तुरु तुरु पळ.
हा म्हण.
बघा, शेगुडचे गजानन, शिर्डीचे साई, सचिनचं नाव घेते शिवांची आई.
लय मस्त, लय मस्त. जोराने म्हणा ना. होय मंगलताई, ओ मंगलताई.
दुसरं घे.
मन जाऊ दे साक्षी.
नको चढू नका, खालीच उतरा.
चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, सागरच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
Bye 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 bye.
असं असतंय का? चांदीच्या ताटात रुपया टाकते बंदा, सागरच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
शिरो.
पडत नसते मी. हंड्या हंडा हंड्या होती परात, परातीत होता भात, भातासारखं रूप, रूपाच्या काय काय परी, लेक दिली पाटलाच्या घरी. पाटील म्हणला नाव घे पोरी, नाव काय फुकाटचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरले ताट आणि निरंजनी लावून बबनरावांचं नाव घेते, निरंजन लावून तीनशे साठ.
नाही बस झाल्या.
थांब, हे करू.
विठ्ठलाच्या मंदिरात रांगाच रांगा, किरण रावांचे नाव मला केव्हाही सांगा. परत बोलू का? विठ्ठलाच्या मंदिरात रांगाच रांगा, किरण रावांचं नाव घ्यायला मला केव्हाही सांगा.
किरणराव बघा ना किती खुश झाले. हा.
ही टाका पहिली.
हा आवर.
ध्यानात येते, अर्ध जात आहे, तसं भरपूर मोठं आहे.
मन मग मोठं असलं चांगलं दणकेबाज. थांबाय, इकडून दिसा नसतो मला. नाही नाही, बसू दे. नाही नाही, बस बस.
लावले कुंकू आणि नेसली मी.
उपासाचे दिंड, पंचमीच्या लाई, पोळा आला भोळा, बैल पुसते सोळा, पित्र झाले गोळा, पित्राची निशिते डाळ, घटमाईला घालते माळ, माईने माळीला देते गाठी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं सोनं दिवाळीने केलं येणं, दिवाळीची पंती, सकरत आली नेमती, सकरतीचं सुगडं, पुन्हा आली दुगडं, आकितीने घेतलं धरणं, आकितीचं पुसते करा, अक्षयरावांचं नाव घेते थोडा दमधरा.
हंसाच्या पिलांना चारा माणिक मोत्यांचा, अरुणरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या मला सौभाग्यवतीचा.
आशीर्वाद येतो मला.
छान म्हणायचं, हसायचं नाही उलट, मग छान म्हणायचं.
हा, तुम्ही घ्या, यांच्याकडे द्या. ए सुजय, आत्याकडे दे. काय केलं?
होय, आता मी ना ताईची पृष्ठ काढा
आणि इकडे इकडं मी घेते इकडं. आता आहे आता रात्री
ताई त्याला खाली टाकायचं ना मग झोपडं.
कल्याणी घेते काय? मी म्हणलं तुझ्याकडे होतं. नाही ते घरात येऊन टाकून जा ना बेडवर.
बेडवर टाका, शांत झोपण मग.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. अरुणरावाने दिला मला सौभाग्याचा आहेर.
छान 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 छान.
वाट्या, एक सासर एक माहेर. अरुणरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
काय तिथूनच तिथूनच.
मम्मीकडे द्या.
काय काय काय
जय भीम म्हण नाही तर मग काय म्हण?
काय म्हणला काय
जय भीम म्हण, चल जय भीम म्हण, चल म्हण जय भीम म्हण, जय जय
जय भीम.
तिकडे द्या, तिकडे द्या. हा साक्षी नाही लागत काय नंबर?
लागत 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 तिकडे
लागला का नाही?
जायचंय.
घेऊ का?
हा सुरू.
दाबेव आले दाबेव.
नाव घेते नाव, टाकळी माझं गाव, टाकळीत बांधते बंगला, बंगल्यात नेसते साडी, साडी लावते चॉप, भास्कर माझा बाप, दारात होती जाई, जयश्री माझी आई, पाण्यात चालली गवळण, शोभा पार्वती माझी मावळण, दारात होतं पाणी, पाण्यात होतं नाव, सा पाण्यात होतं दिवा, त्याच्यात मा सॉरी हा, पाण्यात होतं नाव, पाण्या पाण्यात होतं नाव, नावात होता दिवा, सार्थकच्या हातात दिवा. सॉरी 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 परत घेते हा. नाव घेते नाव, नाव घेते नाव, टाकळी माझं गाव, टाकळीत बांधते बंगला, बंगल्यात नेसते साडी, साडी लावते चॉप, भास्कर माझा बाप, दारात होती जाई, जयश्री माझी आई, पाण्यात चालली गवळण, शोभा पार्वती माझी मावळण, दारात होतं पाणी, पाण्यात होतं नाव, सा- सार्थक माझा भाऊ, सार्थकच्या हातात पती, सार सा- सागर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
माझ्या लेकीसाठी टाळ्या होत्या.
चांगलं घेतलं का?
त्यांच्या जेव्हा इथं राहायचं आणि त्यांचं नाव घ्यायला काय घाबरायचं? अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सागर सारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
माईक मोबाईल दीदी के चालता.
सोय मय माग.
काचेच्या बशी चकमक करी, माझ्या मंगळसूत्रावर दीपकरावांची सही.
मोठं मोठं.
नाव घे, नाव काय तेवढं.
कळायला पाहिजे, स्पष्ट स्पष्ट असं घ्या. सुजय मागून स्पष्ट घ्या, समजा ना असं.
काचेच्या बशीत चकमक दही, माझ्या मंगळसूत्रावर दीपकरावांची सही.
दुसरं घ्या, दुसरं.
ए वय इकडे जागेवर शांत बस दोन मिनिटं.
द्राक्षाच्या बागात पोपट आले गमतीला, विनोदचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
काय फिक्स नाव आहेत काय काय यांचे नाव.
पप्पांना बोलायचंय का?
पप्पांना नाव घ्यायचं म्हणा, नाव घ्या पप्पा. केक खाल्ला आम्हाला काय माणूस एकट्याने केक खाल्ला राव, काय वाटलं पाहिजे राव.
समुद्र किनारी समुद्राच्या काठी पती पत्नीची नौका, बाळासाहेबांचं नाव घेते सर्वजण ऐका.
पाणी चुईतोय, पाणी चुई माराय चावत आहे तो. चप्पल आहे पायात यांच्या कुणाच्या.
आणि तोडले
अशोक चक्राची खून, देवरामरावांचं नाव घेते पवाराची सून.
समुद्राच्या काठी पती पत्नीची नौका, बाळासाहेबांचं नाव घेते सर्वजण ऐका.
कडेला नाग नागिनीची वस्ती, माझ्यापेक्षा रमेशला आयुष्य मिळावे जास्ती. मोठाली साखर बाजूला, लहानाची का साखर काजूला, रमेश गेले वकील कचेरीला तर वकील झाले बाजूला.
इकडे लय स्टॉक आहे.
काचेची बांगडी तिचा सरकारी कायदा, रमेशचे नाव घेते पण तुमचा काय फायदा.